अयोध्येमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा 22 जानेवारीला होतीये. तरी या शास्त्रोक्त प्राणप्रतिष्ठा विधीचा प्रारंभ 18 जानेवारीपासूनच होणार आहे. या सोहळ्यासाठी महाराष्ट्रामधील 355 साधू संत सुद्धा अयोध्येत जाणार आहेत. तर नाशिक शहरामधून 2 तर त्र्यंबकेश्वरमधून 1 अशा 3 वेदशास्त्र संपन्न गुरुजींना श्री राम मंदिर न्यासकडून निमंत्रित करण्यात आलंय. आणि याच विषयावर वेदाचार्य शांताराम भानुसे गुरुजी यांच्याशी चर्चा केली आमचे प्रतिनिधी खुशाल पाटील यांनी. पाहूया.
अयोध्येत होत असलेल्या प्रभू रामचंद्र यांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा येत्या 22 जानेवारीपासून सुरुवात होणार आहे. मात्र तत्पूर्वी 18 जानेवारीपासून शास्त्रोक्त पद्धतीनं या ठिकाणी हा सोहळ्याला सुरुवात होणार आहे. त्यासाठी नाशिकमधनं 2 तर त्र्यंबकेश्वरवरनं 1 असे 3 वेदशास्त्र संपन्न गुरुजी यांना आमंत्रित करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत शांताराम भानुसे आहेत. गुरुजी, खरं तर नाशिककरांसाठी किंवा इथल्या गुरुजी महंतांसाठी मोठी बाब आहे. काय सांगाल, खरं तर तुमच्या हातून त्या ठिकाणी वेद पठण केलं जाणार आहे, काय नेमका हा कार्यक्रम असेल?
भगवान प्रभू रामचंद्रांचं जे जन्मस्थान आहे, ह्या जन्मस्थानावरती जे भव्य मंदिर उभारणी होत आहे त्यात जी रामलल्लाची मूर्ती स्थापित होणार आहे आणि त्या मूर्तीवरती जे संस्कार आहेत की जे धार्मिक शास्त्रोक्त पद्धतीने त्याला प्राणप्रतिष्ठा विधी महोत्सव असं आपण म्हणतो, त्यापैकी 18 तारखेपासून 22 तारखेपर्यंत हे सगळे विधी होणार आहेत. महाराष्ट्रातून जवळजवळ 26 ते 28 गुरुजी लोक हे त्या त्या ह्याच्यातनं आपल्याला निमंत्रित करण्यात आलेली ही आपल्या महाराष्ट्राच्या दृष्टीने जमेची बाब आहे. आणि त्यातही त्र्यंबकेश्वर, नाशिक इथून जे आम्ही गुरुजी लोक जाणार आहोत त्यापैकी तिथे जो मुख्य प्राणप्रतिष्ठा विधी आहे त्या प्राणप्रतिष्ठा विधींमध्ये ज्या जबाबदाऱ्या आमच्याकडे संयोजकांकडून दिल्या जातील त्या जबाबदाऱ्या आम्ही धार्मिक विधींनी पार पाडणार आहोत.
खुशाल पाटील, Pudhari News, नाशिक.